नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे या व्हिडिओच्या माध्यमातून. आज दुपारी कोणत्या भागात पाऊस पडण्याचा अंदाज जाणून घेऊया. तत्पूर्वी चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन नक्कीच प्रेस करा. पश्चिम महाराष्ट्रामध्ये बहुतांश ठिकाणी पाऊस पडण्याचा अंदाज आहे. यामध्ये बघितलं मुंबई, पुणेचा पश्चिम भाग, सातारा जिल्ह्याचा पश्चिम आणि दक्षिण पूर्व भाग, रत्नागिरी जिल्ह्याचा बहुतांश भागात, सांगली जिल्ह्यात बहुतांश भागात पाऊस पडण्याचा अंदाज राहू शकतो. याच काळामध्ये नाशिक जिल्ह्यात देखील काही ठिकाणी पाऊस पडण्याचा अंदाज राहू शकतो. जळगाव, संभाजीनगर, अहमदनगरच्या भागात तुरळक ठिकाणी पावसाचा जोर राहू शकतो. शेगाव, वाशिमच्या भागात देखील पाऊस पडण्याचा अंदाज काही ठिकाणी राहू शकतो. अमरावतीच्या उत्तरेकडे पावसाचा जोर बघायला मिळू शकतो. पूर्व महाराष्ट्रात पावसाचा अंदाज कमी राहणार आहे, तरी तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता राहू शकते. याचप्रकारे लातूरचा भाग आहे, तिकडे सोलापूर जिल्ह्याचा भाग आहे, या भागामध्ये देखील पाऊस पडण्याचा अंदाज राहू शकतो. दक्षिण महाराष्ट्रात या तुलनेत पावसाचा जोर अधिक राहण्याचा देखील अंदाज राहू शकतो. यामध्ये अकलूजचा दक्षिण भाग असेल, सोलापूरचा दक्षिण भाग असेल, या भागात पाऊस पडण्याचा अंदाज राहू शकतो. पश्चिम महाराष्ट्रात देखील पावसाचा जोर अधिक राहण्याचा अंदाज. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून शेअर करा. धन्यवाद.